पंतप्रधान मोदींची कर्जमाफी जाहीर, शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड. तब्बल दीड लाख रुपयांची कर्जमाफी, चौतीस जिल्ह्यांची यादी आली. पंतप्रधान मोदींनी परिपत्रक काढले, जी आर आला. सविस्तर बातमी आपण पाहूया. मित्रांनो, देशभरासह राज्यात जिल्हा परिषद निवडणुका तसंच पंचायत समिती निवडणुका तसंच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पार पडणार असून याच पार्श्वभूमीवर मोदी सरकारनं कर्जमाफीचा निर्णय घेतला आहे. या कर्जमाफीत महाराष्ट्रातील तब्बल चौतीस जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रांनो, कर्जमाफी तब्बल दीड लाख रुपयांपर्यंत केली जाणार आहे असा उल्लेख मोदी यांनी काढलेल्या परिपत्रकामध्ये आहे. मित्रांनो, आता ते परिपत्रक पाहूया. त्याचबरोबर कोणते चौतीस जिल्हे आहेत ते चौतीस जिल्हे देखील आपण या ठिकाणी पाहूया. राज्यातील छत्तीस लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. यामध्ये राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, सहकारी बँका आणि प्राथमिक कृषी पतसंस्था यांच्याकडून घेतलेले कर्ज माफ केलं जाणार आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून कर्जमाफीला सुरुवात होणार असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कशी असेल कर्जमाफी ते पाहूया. दीड लाख रुपयापर्यंत कर्ज माफ होणार आहे. कुणालाही फॉर्म भरण्याची गरज नाही, म्हणजेच कोणत्याही शेतकऱ्याला कर्जमाफीसाठी फॉर्म भरण्याची गरज नाही. कर्जाचे पैसे जे आहेत ते थेट खात्यात जमा होणार आहेत. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून कर्जमाफीची अंमलबजावणी सुरू होईल. कर्जमाफीतील महत्त्वाचे मुद्दे. शेतकरी कर्जमाफी करताना आधार कार्डाचा आधार घेतला जाईल. मंत्री, आमदार, खासदार, शासकीय कर्मचारी यांना कर्जमाफी मिळणार नाही. मात्र जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्याची गरज नाही. बँकाकडून सरकार शेतकऱ्यांच्या खाती खात्याची माहिती घेणार आहे. कर्जमाफीची यादी कधी लागणार व कर्जमाफीची यादी कशी पाहायला मिळणार ते पाहूया. तर मित्रांनो, कर्जमाफीची यादी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या आठवड्यात लागणार आहे, म्हणजे याच आठवड्यात कर्जमाफीची यादी लागणार आहे. कर्जमाफीची यादी तुम्हाला तीन ठिकाणी पाहता येणार आहे. नंबर एक, प्रत्येक गावात ग्रामपंचायतमध्ये. त्यानंतर दुसरं जे आहे ते तुम्हाला बँकेमध्ये देखील कर्जाची यादी पाहता येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला संकेतस्थळावरती देखील यादी पाहायला मिळणार आहे. तर आता कोणत्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे ते चौतीस जिल्हे आता आपण या ठिकाणी पाहूया. चौतीस जिल्ह्यांची यादी पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता जिल्ह्यांची यादी पाहूया. यामध्ये अहिल्यानगर, पालघर, अकोला, नागपूर, अमरावती, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बीड, यवतमाळ, वाशिम, भंडारा, वर्धा, बुलढाणा, ठाणे, चंद्रपूर, सोलापूर, धुळे, सिंधुदुर्ग, गडचिरोली, सातारा, हिंगोली, सांगली, गोंदिया, रत्नागिरी, जळगाव, रायगड, जालना, पुणे, नंदुरबार, नाशिक, परभणी, धाराशिव, कोल्हापूर आणि लातूर या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.